धक्कादायक बातमी ती म्हणजे प्रेमसंबंधातून जन्मदात्या आईने चिमुकलीची हत्या केली आहे. प्रेमसंबंधात अडसर 2 वर्षांची चिमुकली ठरली आहे. तर पलखेडा हेटी येथील ही घटना, तर दोन्ही आरोपींना खापरखेडा पोलिसांनी अटक केलेली आहे. जगातील सर्वात सुंदर आणि प्रेमळ नातं हे आई आणि मुलांचं असतं, मात्र या नात्याला काळीमा फासण्याचं काम या घटनेत दिसून आलंय. प्रेमसंबंधातून जन्मदात्री आईनंच आता चिमुकलीची हत्या केल्याचं पोलीस तपासातून उघड झालंय आणि या घटनेमुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. मानसी ताराचंद चामलाटे असं मृतक चिमुकलीचं नाव असून गुणिता चामलाटे आणि तिचा प्रियकर राजपाल मालवीय असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. तर गोंदियातून धक्कादायक बातमी समोर येते. तर प्रेमसंबंधातून जन्मदात्या आईनंच आपल्या चिमुकलीची हत्या केली आहे. प्रेमसंबंधात 2 वर्षांची चिमुकली अडसर ठरली आणि तिची हत्या करण्यात आली. पलखेडा येथील ही घटना आणि दोन्ही आरोपींना खापरखेडा पोलिसांनी सध्या अटक केली आहे. जगातील सर्वात सुंदर आणि प्रेमळ नातं हे आई आणि मुलांचं असतं, मात्र या नात्याला काळीमा फासण्याचं काम या घटनेत दिसून येत आहे. प्रेमसंबंधातून जन्मदात्री आईनंच 2 वर्षीय चिमुकलीची हत्या केली आहे.